Shri Swami Samarth. आजच्या व्हिडिओची सुरुवात काही स्वामी भक्तांच्या पवित्र सेवेने होत आहे. आज अनेक भक्तांनी हे eBook खरेदी करून आपली श्रद्धेची देणगी स्वामी चरणी अर्पण केली आहे. त्यांची नावे तुम्ही स्क्रीनवर पाहत आहात. तुम्ही देखील या स्वामी कार्यात नक्की सहभागी होऊ शकता.
एका अशा माणसाची कल्पना करा ज्याच्याकडे खायला अन्नाचा कण नाही, रस्त्यावर झोपणं हेच त्याचं नशीब आहे आणि समाज ज्याला भिकारी म्हणून हिणवतो. आता विचार करा की तोच माणूस अचानक राजासारखं आयुष्य जगू लागतो, महालात राहतो, हजारो लोकांना दान देतो.
हे कसं शक्य आहे?
बरोबर, हाच प्रश्न आहे. हा चमत्कार आहे, नशीब आहे की यामागे अजून काहीतरी खोल दडलंय? आज आपल्याकडे भिकाऱ्यांपासून राजांपर्यंत स्वामी समर्थांची दिव्य कृपा नावाच्या एका स्रोतातील काही भाग आहेत. ही एका व्यक्तीच्या अविश्वसनीय प्रवासाची गोष्ट आहे.
मित्रांनो, व्हिडिओ पुढे बघण्याआधी फक्त 10 सेकंद लक्ष द्या. अजून किती दिवस त्रासात काढणार? स्वामींनी तुमचं नशीब बदलण्याची शेवटची संधी तुमच्यासमोर आणली आहे. आमचं 31 दिवसांचे दिव्य मार्गदर्शन eBook तुमच्या आयुष्यातला अंधार कायमचा दूर करेल. पण लक्षात ठेवा, वेळ कोणासाठी थांबत नाही. या संकेताकडे दुर्लक्ष करू नका. या eBookची लिंक डिस्क्रिप्शन आणि पिन्ड कमेंटमध्ये आहे. आत्ताच जाऊन डाउनलोड करा आणि स्वामींवर विश्वास असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये Shri Swami Samarth लिहा. चला, आता आपण परत व्हिडिओकडे वळूया.
आणि मला वाटतं या कथेच्या मागे नक्की कोणता संदेश लपलाय हे शोधणं महत्वाचं आहे.
हो, श्रद्धेच्या बळावर होणाऱ्या परिवर्तनाची ही कथा आपल्याला काय सांगते? चला तर मग जरा खोलात शिरून बघूया यात काय दडलंय. तर कथेची सुरुवातच इतकी भीषण आहे की खरं सांगते, अंगावर काटा येतो.
हो.
स्रोत सांगतो की त्या व्यक्तीची परिस्थिती अत्यंत वाईट होती. खायला अन्नाचा कणही नव्हता.
आणि पोटाची खळगी भरण्यासाठी लोकांच्या दारात हात पसरायचा, ही वाक्य त्याचं दुःख दाखवतात.
हो, आणि सगळ्यात वाईट म्हणजे समाज त्याला तुच्छ लेखत होता, भिकारी म्हणून त्याला दूर लोटत होता. म्हणजे
म्हणजे सगळीकडून फक्त निराशाच होती, आशेचा किरणही नव्हता.
बरोबर.
आणि इथेच मला वाटतं कथेचा पाया रचला जातो. कोणतीही मोठी परिवर्तनाची कथा सांगताना सुरुवातीची निराशा जितकी गडद दाखवली जाईल,
तितकाच पुढे होणारा बदल तेजस्वी वाटतो.
अगदी बरोबर. हे केवळ कथा सांगण्याचं तंत्र नाही, तर यामागे एक मानवीय मानसशास्त्र आहे. जेव्हा एखादी व्यक्ती सगळं काही गमावते, जेव्हा ती अक्षरशः शून्यावर येते,
तेव्हाच तिच्यात एका मोठ्या बदलाची शक्यता निर्माण होते.
हो, कारण तेव्हा गमावण्यासारखं काहीच उरलेलं नसतं.
म्हणजे अहंकार किंवा मीपणा संपतो असं म्हणायचंय का? कारण जेव्हा आपल्याकडे काही असतं तेव्हा आपण त्याला धरून बसतो, पण जेव्हा काहीच नसतं
तेव्हा धरून बसायला जागाच नसते.
अगदी बरोबर.
तुम्ही एका महत्वाच्या मुद्द्याला हात घातला आहे. जेव्हा आपण म्हणतो की सर्व संपलं, तेव्हा अनेकदा आपला अहंकार संपलेला असतो आणि जेव्हा अहंकार जातो तेव्हाच एका मोठ्या शक्तीसाठी जागा तयार होते. ही केवळ भावनिक अवस्था नाही, तर ती एक आध्यात्मिक रिकामी जागा आहे जी दैवी ऊर्जेने भरली जाते, असं अनेक परंपरा मानतात. आणि या कथेतील व्यक्ती त्या टप्प्यावर पोहोचली होती.
आणि मग येतो तो क्षण जो त्याचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकतो.
तो निर्णायक क्षण.
हो. जेव्हा सगळे रस्ते बंद झाले तेव्हा त्याने शेवटचा आशेचा किरण म्हणून अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचे चरण धरले. स्रोतात म्हटले आहे की त्याच्या डोळ्यात पाणी होतं आणि मनात फक्त स्वामी हेच नाव होतं.
ही अवस्था खूप महत्वाची आहे. हे फक्त मंदिरात जाऊन नमस्कार करण्यासारखं नव्हतं.
नाही, अजिबात नाही. निराशेच्या गर्तेतून जन्माला आला आहे. जेव्हा माणसाला वाटतं की आता माझ्या हातात काहीच उरलेलं नाही, तेव्हा तो स्वतःला एका मोठ्या शक्तीच्या स्वाधीन करतो. स्रोतामध्ये निस्सीम भावनेने केलेल्या सेवेवर विशेष भर दिला आहे. निस्सीम भाव म्हणजे काय?
म्हणजे कोणताही स्वार्थ नाही.
हो, कोणतीही अपेक्षा नाही. माझं भलं होईल म्हणून मी सेवा करतोय ही भावना सुद्धा नाही. फक्त स्वामी, आता सगळं तुझ्यावर, ही एकच भावना. हेच या कथेचं केंद्रस्थान आहे.
पण अनेक लोक याला निव्वळ योगायोग म्हणतील किंवा असं म्हणतील की त्याने काहीतरी प्रयत्न केले असतील, मेहनत केली असेल आणि त्याचा श्रेय स्वामींना दिला असेल. श्रद्धेबद्दल हा स्रोत नक्की काय वेगळं सांगतो?
हा एक खूप चांगला प्रश्न आहे आणि स्रोत याचं उत्तर देतो. तो म्हणतो की हा बदल नशिबामुळे झालेला नाही.
मग कशामुळे?
तो याला स्वामींची अगाध लीला असं म्हणतो. आता लीला हा शब्द खूप महत्वाचा आहे.
लीला.
हो, याचा अर्थ केवळ कृपा किंवा चमत्कार नाही, तर ईश्वरी खेळ असाही होतो. म्हणजे जे आपल्याला दुःख किंवा संकट वाटतं ते त्या मोठ्या योजनेचा, त्या दैवी खेळाचा एक भाग असू शकतो.
वा.
हा दृष्टिकोन माणसाला संकटाकडे पाहण्याची एक नवी दृष्टी देतो. संकट हे शेवट नाही, तर एका मोठ्या खेळाचा भाग आहे.
ही संकल्पनाच योगायोगाच्या पलीकडे जाते.
अगदी.
लीला या शब्दाचा हा अर्थ कथेला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवतो. म्हणजे जो भिकारी होता तो त्या दैवी खेळाचा एक भाग होता आणि जो राजा बनला
तो सुद्धा त्याच खेळाचा पुढचा भाग आहे.
आणि या निस्सीम सेलेनंतर जे घडलं ते खरोखरच अविश्वसनीय आहे. स्रोतात म्हटलं आहे, पाहता पाहता नशिबाचे चक्र फिरले.
हो, आणि पाहता पाहता हा शब्दप्रयोग बदलाची तीव्रता आणि वेग दाखवतो.
बरोबर. हा बदल हळूहळू टप्प्याटप्प्याने झालेला नाहीये.
नाही, तो अचानक आणि नाट्यमयरित्या झाला आहे. ज्या हातांनी कधी भीक मागितली होती तेच हात आज हजारो लोकांना दान देणारे हात बनले.
हे फक्त आर्थिक परिवर्तन नाहीये.
अजिबात नाही. या दोन प्रतिमांमधून त्या व्यक्तीच्या सामाजिक भूमिकेतला आणि आत्मसन्मानातला बदल दिसतो.
भीक मागणारे हात हे परावलंबन आणि याचनेचं प्रतीक आहेत.
तर दान देणारे हात हे सामर्थ्य आणि दातृत्वाचं प्रतीक आहेत.
अगदी.
आणि हेच पुढे आणखी स्पष्ट होतं. रस्त्यावर झोपणाऱ्याला स्वामींनी सन्मानाने महालात नेले. म्हणजे फक्त निवारा नाही, तर सन्मान मिळाला.
हो, तिरस्काराच्या जागेवर आदर मिळाला. आपल्या संस्कृतीत रंकाचा राव होणं ही एक खूप मोठी संकल्पना आहे.
पण मला एक विचारायचं होतं की अक्कलकोटच्या स्वामी समर्थांच्या परंपरेत अशा कथांना इतकं महत्त्व का आहे? यामागे काही ऐतिहासिक संदर्भ आहे का?
नक्कीच आहे. स्वामी समर्थांचा काळ हा 19व्या शतकातला होता. तो काळ सामाजिक, राजकीय आणि आर्थिकदृष्ट्या खूप अस्थिर होता. सामान्य माणूस अनेक अडचणींना तोंड देत होता. अशावेळी स्वामींसारखे संत सामान्य माणसासाठी एक मोठा मानसिक आणि आध्यात्मिक आधारस्तंभ होते. त्यांच्या कथांमधून लोकांना एक उमेद, एक आशा मिळायची.
हो, हे महत्वाचं आहे.
त्यामुळे रंकाचा राव होण्याची संकल्पना केवळ वैयक्तिक नव्हती, तर ती एका संपूर्ण समाजासाठी आशेचं प्रतीक होती, की कितीही वाईट परिस्थिती असली तरी एका दैवी शक्तीच्या कृपेने ती बदलू शकते. हा विश्वास लोकांना त्या कठीण काळात जगण्याचं बळ देत होता.
म्हणजे या कथा केवळ चमत्कार वर्णन करणाऱ्या गोष्टी नव्हत्या, तर त्या काय म्हणतात त्याला, सामाजिक गरज होत्या.
अगदी. लोकांना प्रेरणा देण्यासाठी, त्यांना एकत्र बांधून ठेवण्यासाठी त्या एका मोठ्या सामाजिक आणि सांस्कृतिक कार्याचा भाग होत्या.
हे खूपच मनोरंजक आहे. पण ही कथा फक्त त्या एका व्यक्तीपुरती मर्यादित आहे का, की स्रोत याचा वापर करून आजच्या ऐकणाऱ्यांना काहीतरी वेगळं सांगू पाहतोय? कारण पुढे एक थेट विधान येतं.
हो, आणि तिथेच कथेचा खरा उद्देश स्पष्ट होतो.
काय आहे ते?
स्रोत म्हणतो, जर स्वामी एका शून्यात असलेल्या माणसाला शिखरावर नेऊ शकतात, तर तुमची परिस्थिती बदलणे त्यांच्यासाठी डाव्या हाताचा खेळ आहे.
म्हणजे हे वाक्य म्हणजे कथेचं सार आहे.
बरोबर. इथे कथा सांगणारा त्या एका व्यक्तीच्या अनुभवावरून एक वैश्विक तत्व मांडत आहे.
म्हणजे ही कथा ऐकणाऱ्या किंवा वाचणाऱ्या प्रत्येकासाठी आहे. ती सांगते की तुमच्याही आयुष्यात असं परिवर्तन शक्य आहे.
अगदी तसंच. पण त्यासाठी दोन अटी आहेत ज्याचा उल्लेख स्रोतामध्ये आहे.
कोणत्या अटी?
एक म्हणजे अटूट श्रद्धा आणि दुसरी म्हणजे सबुरी, म्हणजे धैर्य.
श्रद्धा आणि सबुरी.
हो. श्रद्धा म्हणजे डोळस विश्वास. परिस्थिती कितीही वाईट असली तरी स्वामी मार्ग काढतील हा ठाम विश्वास. आणि सबुरी म्हणजे योग्य वेळेची वाट पाहण्याची तयारी.
खरंय, अनेकदा आपण श्रद्धा ठेवतो, पण फळ लगेच हवं असतं.
बरोबर. स्रोत सांगतो की श्रद्धेसोबत संयम ही तितकाच महत्वाचा आहे.
या दोन गोष्टी असतील तर तुमच्याही आयुष्यात असं सकारात्मक परिवर्तन घडू शकतं. हा या कथेचा गाभा आहे.
खरंय, श्रद्धा आणि संयम या दोन गोष्टी आजच्या धावपळीच्या जगात खूप दुर्मिळ झाल्या आहेत, नाही का?
हो ना.
आपल्याला सगळं काही इन्स्टंट हवं असतं, पण गंमत म्हणजे या कथेचा शेवट आजच्या इन्स्टंट जगाशी जोडलेला आहे, जो मला खूप लक्षवेधी वाटला.
तुम्ही त्या डिजिटल आवाहनाबद्दल बोलत आहात, नाही का?
हो, बरोबर. स्रोताच्या शेवटी म्हटलं आहे की तुमचा या सत्यघटनेवर विश्वास असेल आणि तुम्हालाही स्वामींचा अनुभव घ्यायचा असेल तर कमेंटमध्ये मनापासून Shri Swami Samarth लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे आधुनिक काळातल्या श्रद्धेचं स्वरूप दाखवतं, नाही का?
हो, हे खूपच आकर्षक उदाहरण आहे. पूर्वीच्या काळी लोक मंदिरात जाऊन, तीर्थयात्रा करून किंवा भजन कीर्तनात सहभागी होऊन आपली श्रद्धा व्यक्त करायचे.
आणि एका समुदायाचा भाग बनायचे.
अगदी. आजच्या डिजिटल युगात सोशल मीडियावर कमेंट करणे, लाईक करणे किंवा चॅनलला सबस्क्राईब करणे हे सुद्धा श्रद्धा व्यक्त करण्याचे आणि एका समान विचारांच्या समुदायाशी जोडले जाण्याचे माध्यम बनले आहे.
म्हणजे हे एक प्रकारे त्या श्रद्धेला सार्वजनिक दुजोरा देण्यासारखं आहे की मी सुद्धा यावर विश्वास ठेवतो.
बरोबर. कमेंटमध्ये Shri Swami Samarth लिहिण्याची कृती ही केवळ एक डिजिटल क्रिया नाही, तर ती त्या व्यक्तीच्या विश्वासाची एक सार्वजनिक घोषणा आहे.
तर
यातून एक, काय म्हणतात त्याला, आभासी समुदाय, एक व्हर्च्युअल कम्युनिटी तयार होतो, जिथे समान श्रद्धा असलेले लोक एकत्र येतात.
आणि एकमेकांच्या कमेंट्स वाचून, लाईक्स बघून त्यांच्या विश्वासाला बळकटी मिळते.
अगदी. तंत्रज्ञानाने श्रद्धेच्या अभिव्यक्तीला एक नवं माध्यम, एक नवं व्यासपीठ दिलं आहे. अर्थात हे लक्षात ठेवायला हवं की आपण इथे फक्त स्रोतामध्ये काय म्हटलं आहे आणि त्याचा सामाजिक अर्थ काय असू शकतो याचं विश्लेषण करत आहोत.
तर आज आपण एका अशा कथेचा आढावा घेतला जिथे एक व्यक्ती निराशेच्या अंधारातून श्रद्धेच्या बळावर वैभवाच्या शिखरावर पोहोचते.
खरंय.
ही केवळ नशिबाची गोष्ट नाही, तर स्वामी समर्थांवरील निस्सीम भक्ती, संपूर्ण समर्पण आणि त्यांच्या अगाध लीलेची ही कथा असं हा स्रोत सांगतो.
हो, यातून केवळ एक चमत्कार नाही, तर एक संपूर्ण जीवन जगण्याचं तत्वज्ञान समोर येतं.
बरोबर.
अगदी बरोबर. या स्रोतातून आपल्याला श्रद्धेची शक्ती, समर्पणाचं महत्त्व आणि संकटांकडे पाहण्याचा एक वेगळा दृष्टिकोन यावर विचार करायला मिळतो.
आणि कथेची नाट्यमय मांडणी.
हो, म्हणजे अत्यंत वाईट परिस्थितीतून अत्यंत चांगल्या परिस्थितीत होणारा बदल हा संदेश अधिक प्रभावीपणे पोचवते. हे कथाकथन ऐकणाऱ्यांच्या मनात आशा निर्माण करणार आहे की परिस्थिती कितीही कठीण असली तरी ती बदलू शकते.
नक्कीच.
जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. या स्रोतामध्ये या घटनेला सत्यकथा म्हटलं आहे आणि त्या व्यक्तीने निस्सीम भावने सेवा करण्यावर विशेष भर दिला आहे.
इथे एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. अशा परिवर्तनाच्या कथांमध्ये एखाद्या उच्च शक्तीप्रती पूर्णपणे समर्पित होणे आणि व्यक्तीने स्वतः केलेल्या कृती, जसे की सेवा, यांच्यात नेमकं काय नातं असतं?
अच्छा, म्हणजे श्रद्धा आणि कर्म यांचं नातं.
हो. बदल केवळ श्रद्धेने होतो की त्या श्रद्धेतून निर्माण होणाऱ्या कृतीमुळे होतो? श्रद्धा ही कृती करण्याची प्रेरणा देते की श्रद्धाच सर्वात मोठी कृती आहे? श्रद्धा आणि प्रत्यक्ष कृती यांच्यातील हा दुवा अशा कथांना कसा जोडतो, यावर नक्कीच विचार करण्यासारखा आहे.